हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आता वाजलेले आहेत सकाळचे सात आणि ओमचा टिफिन रेडी झालेला आहे. त्याला आज टिफिनमध्ये दिली होती घेवड्याची भाजी आणि चपाती. तर त्याचा टिफिन पॅक केला आणि लगेचच भाजी आणण्यासाठी गेले. जसं की मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं की आमच्या इथे ना सकाळी सकाळी खूप छान फ्रेश अशी भाजी भेटते. तर म्हटलं चला आज पटकन सकाळी सकाळी भाजी घेऊन येऊया. आणि कसं होतं, सकाळी भाजी आणायला गेलं की वॉकिंगसुद्धा होते आणि भाजीसुद्धा छान फ्रेश भेटते. तर बघा, मी आणलेली आहे राजगिऱ्याची भाजी. काही जण याला लाल माठसुद्धा म्हणतात, पण आमच्याकडे राजगिराच म्हणतात. तर ही राजगिऱ्याची पालेभाजी आणलेली आहे. त्यानंतर फ्लॉवर, कोबी आणि दोडका. बघा, मी दोन ते जास्तीत जास्त तीन दिवसाची भाजी आणते, त्यापेक्षा जास्त भाज्या मी फ्रीजमध्ये आणून स्टोअर करत नाही. फक्त ज्या डेली यूज होतात, जसं की मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, हे फक्त मी जास्तीच आणून ठेवते. कारण कसं होतं ना की जास्तीच्या भाज्या आणल्या की आपण फ्रेश आहेत म्हणून त्या आणतो आणि पुन्हा त्या सुकल्यानंतर खायच्या, मग त्यात काय अर्थ आहे. आणि जर जास्तीच्या भाज्या आणून ठेवल्या ना तर बघा कधी कधी आपल्या लक्षातसुद्धा राहत नाही की फ्रीजमध्ये आपण काय काय ठेवलेलं आहे आणि अनेक भाज्या खराबसुद्धा होऊन जातात, भाजीसुद्धा वाया जाते आणि पैसेही. बघा, ज्यांच्या घराजवळ मार्केट नाही आहे, रोज फ्रेश भाजी आणणं शक्य नाही, त्यांनी जर स्टोअर करून ठेवलं ना तर ठीक आहे. पण जर मार्केट जवळ असेल, दररोज आपल्याला फ्रेश भाजी भेटत असेल तर नक्कीच आपण फ्रीजमध्ये ती स्टोअर न करता रोज फ्रेश भाजीच घ्यायला पाहिजे. आणि तुम्हीसुद्धा नोटीस केलं असेल बघा, जेव्हा जेव्हा आपण पालेभाजी किंवा कोणतीही भाजी आणल्या आणल्या लगेच फ्रेश असतानाच बनवतो ना, तेव्हा त्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर आज दुपारी मी लगेचच ही राजगिऱ्याची भाजी बनवणार आहे, तर ती साफ करून घेते. राजगिऱ्याची भाजी निवडण्यासाठी ना जास्त काही वेळ लागत नाही. जसं मेथी वगैरे निवडायला बघा भरपूर वेळ लागतो, तसं राजगिऱ्याच्या भाजीचं नाही, पटकन साफ करून होते. अनेक वेळा काय होतं ना की मुलं पालेभाज्या खात नाहीत बघा, तर अशा वेळी काय करायचं, आपण जर जवसाची चटणी, लसूण, शेंगदाणा किंवा खोबऱ्याच्या अशा चटण्या बनवून ठेवल्या ना तर या भाजीसोबत आपण चटणीही त्यांना खायला दिली तर मग खूप छान चवसुद्धा लागते आणि मुलांच्या पोटात चटणीच्या निमित्ताने का होईना पण थोडी थोडी पालेभाजीसुद्धा जाते. किंवा इतर कोणतीही त्यांची एखादी आवडती भाजी असेल किंवा चटपटीत असं काहीतरी याच्यासोबत तोंडी लावायला दिलं ना जेवताना तर नक्कीच मुलं आवडीने भाजी खातात.
तर बघा सगळी राजगिऱ्याची भाजी साफ करून झालेली आहे. आता हा जो फ्लॉवर आहे ना तो उद्या सकाळी मला ओमला टिफिनला द्यायचा आहे, पण तो सुद्धा कट करून घेते. म्हणजे कसं होतं, याच्यामध्ये जर काही जाळी आळी असेल तर निघून जाते. आणि मी तसंही फ्लॉवर वगैरे पालेभाज्या डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवत नाही साफ केल्याशिवाय, कारण बघा अगदी बारीक बारीक आळ्या वगैरे किडे असतात ना, ते आपल्या डोळ्यांना कधी कधी दिसतसुद्धा नाहीत. आणि मग फ्रीजमध्ये जर ठेवलं तर इतर पदार्थांमध्ये सुद्धा ते पडू शकतात. त्यामुळे कधीही अशा भाज्या ज्या आहेत, पालेभाज्या, फ्लॉवर वगैरे ज्या ज्याच्यामध्ये किडे असू शकतात, तर त्या साफ करूनच मग फ्रीजमध्ये स्टोअर करायच्या. तर आता हा फ्लॉवर मी बारीक कट वगैरे करूनच एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देईल. आणि यामुळे ना सकाळचं कामसुद्धा हलकं होतं. भाज्या वगैरे चिरून ठेवल्या ना की सकाळी सकाळी टिफिनसाठी तयारी करताना घाई होत नाही. आता बघा ही राजगिऱ्याची जी भाजी आहे ना ती मी तीन चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि ती चिरून घेते. अशी लांब लांबच चिरायची, जास्त काही बारीक आपण याला चिरायचं नाही, किंवा जरी नाही चिरली ना तुम्ही ही भाजी तरीसुद्धा चालते. कधी कधी मी तशीच जी निवडलेली असतात ना पानं तशीच सुद्धा बनवते, चिरण्याची गरज पडत नाही. पण जर वेळ असेल तर अगदी थोडी थोडी अशी चिरून घेते. भाजी चिरून झालेली आहे तर लगेच बनवायला घेते. आता इथे तेलामध्ये ना मी जिरे आणि लसणाची फोडणी दिलेली आहे आणि मग ही भाजी त्याच्यामध्ये टाकेल आणि वरून लाल मिरची पावडर टाकणार आहे. ही लाल मिरची पावडर मी घरीच बनवलेली आहे. थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आहे आणि बघा मीठ टाकल्या टाकल्या लगेचच भाजी अशी मऊ पडते. आपल्याला सुरुवातीला जरी भाजी भरपूर दिसत असली तरीसुद्धा शिजल्यानंतर खूप कमी होते. कधी कधी मी या भाजीमध्ये लसूण आणि हिरवी मिरची वाटूनसुद्धा टाकते, पण आज लाल मिरची पावडर टाकली तर थोडंसं झाकून ठेवते पाच मिनिटांसाठी, म्हणजे पटकन शिजेल. आणि दुसरीकडे लगेच चपात्या बनवून घेते.
चला तर जेवण तयार आहे. आज जेवणामध्ये आहे मटकीची रस्सा भाजी, राजगिऱ्याची सुकी भाजी, काकडी आणि चपाती. तुम्ही सुद्धा या जेवायला. आणि सोबतच आजचा व्लॉग मी इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.